बघा आमचा मण्या कसा लाडायला आला बघा, डोकंच चोळ म्हणतोय, मालिश कर म्हणतोय. हे का बघितलं का, बघितले का नमुने, बघितले नमुने, डोकं चोळ म्हणतो. सकाळ सकाळ कसा मोडला आलाय. का रे म्हणू, अरे म्हणू, का रे, का रे एवढं सोन्यासारखं बसलं तू, शांत बसला एवढा, बस का बस, अशा असे चोळू, असं असं चोळू का रे म्हणू बाळा, का रे म्हणू. हे बघा मन्या कसा लाडायला आला. बस ना आता बस, कॅमेरा खाऊ नको तू.
नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope तुम्ही मजेत असाल आशा करते. आणि तुमचं स्वागत आहे माझ्या ह्या घरामध्ये, माझ्या गावामध्ये. आणि तुम्हा सर्वांना सस्नेह व प्रेमपूर्वक नमस्कार करत आहे ब्लॉगची सुरुवात. त्याआधी काय गंमत केली आपण सांगायचं आहे तुम्हाला. आज आपण काय करणार आहोत? शाबूच्या पापड्या, गोड शाबूच्या पापड्या. ते मोठे मोठे एकादशी वगैरे असतात, मोठे उपवास असतात, संकष्टी चतुर्थी आणि महाशिवरात्री, आपल्या घरामध्ये सगळ्यांचा उपवास असतो, सगळ्यांचा उपवास असतो. तर लहान मुलांसाठी ह्या पापड्या खूपच छान लागतात. लहान मुलं अगदी आवडीने खातात. मला तर भरपूर आवडतात. आमच्या घरात कोणीही खात नाही आहे, मी एकटीच खाते. पण मला असं वाटतं की लहान मुलांना देखील ह्या पापड्या खूप आवडतील, म्हणून मी आज काय केलेलं आहे, शाबूच्या पापड्या. चला आपण रेसिपीला लागूया. काय करायचं, कशी करायची, काय असं.
हे पहा, ह्याच्यामध्ये 1 लिटरच्या दरम्यान पाणी ओतलेलं आहे मी. 1 लिटर पाणी आहे.
ह्या वाटीने मी 2 वाटी शाबू घेतलेला आहे. तर 2 वाटी शाबू 3 तास झाले आपल्याला भिजायला घातलेला आहे. बघा, हा 2 वाटी शाबू हा भिजलेला आहे. 2 वाटी शाबू भिजत ठेवला आणि ह्याच वाटीने आपल्याला 2 वाटी शाबू तर 1 वाटी साखर घेतलेली आहे. आणि 3 पट ह्याच्या मी पाणी ठेवलेलं आहे गरम करायला. 3 पट पाणी, पाण्याला एक उकळी काढून घ्यायची.
पाणी खळखळून उकळी आलेली आहे पाण्याला. आपण हे 3 पट जरी पाणी ठेवलं तरी पण पहा मी इकडे थोडंसं पाणी काढून ठेवलेलं आहे. पाणी काढून ठेवलं आहे, आपल्याला लागू शकतं नंतर. ह्याच्यामध्ये मी आता साखर घालत आहे, 1 वाटी साखर घालत आहे. थोडं उकळू द्यायचं, पुन्हा एकदा एक उकळी घ्यायची. आता छानपैकी उकळी आलेली आहे आपल्या पाण्याला. आता ह्याच्यामध्ये मी 8-9 वेलची कुटून घेतलेली आहे. 8-9 वेलदुडे मी कुटून घेतले, ते मी टाकते. वेलदुड्याचे पूड टाकलेली आहे, ढवळून घ्यायचं असं. आणि आता ह्याच्यामध्ये मी थोडा थोडा करून शाबू टाकते. आपण या ठिकाणी 2 वाटी शाबूला आपण तिप्पट पाणी घेतलेलं आहे, पण त्यातलं पाणी मी काढून ठेवलं बरंचसं बरंचसं. ह्याला थोड्या वेळ आपण शिजून द्यायचं जरा घट्ट होईपर्यंत.
बघा जेवण करायला सुद्धा कंटाळ येतो. काय सांगावं बाई, कोणाला कोणाची कमाल सांगावा. नाही नाही, जेवा जेवा तुम्ही जेवा. नाही हो, तुमचं नाही व्हिडिओ काढत, जेवा. ओ शेट तुम्ही नादच केलाय थेट, ओ शेट तुम्ही नादच केलाय थेट. हे बघा, हे असं असतं, हे पहा, हे बघा. आणि हे डबे त्यात पाणी ओतलं ते तिथंच राहिले, आता मी ते काढणार आहे. बघा बघा आपले ब्रुनो शेट, बघा आपल्या ब्रुनो शेटचं जेवण बघा. आहे का एवढा कंटाळा आणि एवढ्या आळशी बाळ आहेत बाई आमच्या घरामध्ये, एक एक सॅम्पल आहेत. झालं का? पाणी घे, घे पाणी पी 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 पाणी पी. नाही तुझा अजिबात व्हिडिओ काढत नाही, बघूच नको तू. हे तुझा कोण व्हिडिओ काढतंय? तू हुशार, तुझा व्हिडिओ काढल्यावर तुझा इन्सल्ट होईल ना. असा कसा ब्रुनो आळशी झाला म्हणून तुझा इन्सल्ट होईल व्हिडिओ काढल्यावर, म्हणून मी तुझा व्हिडिओ नाही काढत आहे. कळलं का? हो हो, इथूनच भुकायचं. हा हा, इथूनच. बघा बघा ब्रुनोची कशी ओळख आहे, ब्रुनोची कशी ओळख आहे बघा. भुकतोय का घरामध्ये, कसा हात सेकंड देतोय. इकडे इकडे बस, तुझ्या जागेवर बस. हा हा, आले आले आले, मला माहिती आहे माहिती आहे. सेकंड दे, सेकंड दे, सेकंड दे, सेकंड दे. हात मिळव, हात मिळव बाबू.
पडायची शेपटी खाली तुटून. जागेवर बसा, बसा जागेवर. शाबाश, बसा. दिसतात का आपल्या गोड पापड्या, साबुदाण्याच्या गोड पापड्या पहा. आणि त्या घमेलामध्ये कालच्या तिखट पापड्या, हिरवी मिरचीच्या तिखट पापड्या, ह्या गोड पापड्या. आणि हे पहा आपले चिप्स असे ठेवलेले आहेत उन्हामध्ये सुकायला. गोड पापड्या पहा, काय म्हणावं ह्यांना, पांढरे शुभ्र पोवळे असं. ह्या पांढरे शुभ्र होतात कारण का ह्याच्यामध्ये मिरची वगैरे असं काही नाही आहे ना, मीठ वगैरे काही नाही, फक्त गोड केलेले आहेत. हे तांदूळ आहेत, 1 किलोच्या प्रमाणामध्ये आहेत. धुवून 2 दिवस भिजवले त्याला, 2 रात्र 1 दिवस. आणि याला मी आता हवेलाच याला मी सुकायला ठेवते. हवेला सुकून मग गिरणीमधनं दळून आणते. ह्याच्या आपल्याला मेमरी करायची, मेमरी. आपल्या साखरेला मुंग्या लागल्या होत्या, थोडा वेळ डब्बा बाहेर ठेवला, सगळ्या मुंग्या गेल्या आहेत त्याच्यातनं, क्वचित कुठेतरी असेल. साखरेला मुंग्या लागल्या, आपली एवढी साखर शिल्लक राहिलेली आहे, आता आणावं लागेल आपल्याला. जिथे कुठे जागा मिळेल तिथे अगदी हे प्राणी ठाण मांडून बसतात. हा जास्त करून वॉशरूममध्ये असतो, पण आज बघा थंड वाटतं, हे धुतले ना सगळं तर अजून थंडच आहे घरामध्ये.
दिसतात का आपल्या गोड पापड्या, साबुदाण्याच्या गोड पापड्या पहा. आणि त्या घमेलामध्ये कालच्या तिखट पापड्या, हिरवी मिरचीच्या तिखट पापड्या, ह्या गोड पापड्या. आणि हे पहा
आपल्या शाबूच्या पापड्या घालून झालेल्या आहेत. आपलं जेवण देखील आवरलेलं आहे. आणि अचानक असं झालं की मी आता आज शाबूच्या पापड्या करणार आहे, कारण का हे ठरलेलं नव्हतं. जे ठरलं ते झालंच नाही आणि जे विचारही नव्हता केला ते आज केलं. काय केलं, काल मी असं म्हणाले होते की आज मला शाबूच्या चकल्या करायच्यात, आणि विषय असा झाला की ते शाबूच्या चकल्या करण्यासाठी शाबू भिजत घालायला लागतो 4-5 तास. तर साधारण रात्री आपण झोपताना 10-11 वाजता भिजत घातला असता ना, मग सकाळपर्यंत तो चांगला फुलला असता. मग मी असं विचार केला सकाळपर्यंत फुलला असता, मग सकाळी उठून आपलं आंघोळ वगैरे केलं की आधी चकल्या घालायच्या, बाकीची कामं निवांत करायची. चकल्यासाठी वेळ लागतो कारण का तो त्याला ताकद लागते, शेवगा असा फिरवावा लागतो. पण ते झालं नाहीये, मी रात्री भिजत घालायचं विसरून गेले. मग सकाळी उठले, मी म्हटलं अरे आपल्याला पटापट आवरायचे आणि शाबूच्या चकल्या करायच्या. बघते तर काय शाबूच भिजत नाही घातला. अरे बापरे, मग आता काय करायचं? म्हटलं आजचा दिवस कसा असा वाया जाणार, वाया तर जाऊ द्यायचा नाही. मग मी अर्धा किलो शाबू भिजत घातला की म्हटलं आज आपण गोड पापड्या करूया, त्याला काय शिजवावंच लागतो. मग सकाळी सकाळी 6ला भिजू घातला ना, 8-9 वाजे 9 वाजेपर्यंत तो भिजला. मग मी गोड पापड्या केल्या माझ्यासाठी, फक्त माझ्यासाठी, कारण का मी एकटीच खाते.
घरात ते कोणी खातच नाही आहेत. मी तळल्या तरी ते कोण खात नाहीत. मी जास्तीत जास्त 3 ते 4 पापड्या तळते. अर्धा किलो पापड्या मला भरपूर होतील. गेल्या वर्षीच्या आणखीन थोड्याशा राहिल्या आहेत. तर अशा प्रकारे मी आज <laughs> शाबूच्या गोड पापड्या केल्या आहेत. लहान मुलं तर फार आवडीने खातील. महाशिवरात्री असो, एकादशी असो, आषाढी एकादशी असो, संकष्टी चतुर्थी असो किंवा नवरात्र असो, आपल्या महाराष्ट्रीयन लोक मोठे मोठे जे उपवास असतात, जसं मी म्हटले महाशिवरात्री, काय म्हणतात ना, एकादशी, आषाढी, मोठी एकादशी, आषाढी, संकष्टी, अशी मोठ्या चतुर्थी असते, संकष्टी, मोठी एकादशी असते, महाशिवरात्री असते. अशा वेळी आपण घरामध्ये स्वयंपाक करत नाहीये, तर सगळं फराळाचंच करतो. त्यामध्ये हे गोड पापड्या तुम्ही तळाल ना तर मुलं फार आवडीने खातात. आपण फक्त बटाट्याचा किस, शाबूचा तो नायलॉन चिवडा म्हणतो, ते गोड असतात, पण ह्या पापड्या मुलं जास्त आवडीने खातील. नक्की तुम्ही करून बघा, ट्राय करा. तुम्ही जास्त करण्यापेक्षा थोडं करून बघा. म्हातारी माणसंसुद्धा खातात, तरणी तर खातातच खातात, आणि मुलं तर फार आवडीने खातात. त्यामुळे थोडा आपला वेळ वाटतो आणि आपल्याला पण काहीतरी छान असं वेगळं काही करण्याचा आनंद मिळतो. तर आज मी शाबूच्या गोड पापड्या केलेल्या आहेत आणि आता ते पापड्या वाळत ठेवायच्या. आता आराम. आता किती वाजले? 11:30 वाजले. संपूर्ण कामं आवरली. आता आपला बोर बंद पडलेला. मी म्हटलं बोर बंद पडलाय, बोर बंद पडलाय. 5-6 दिवस आमचा वेळ वेस्ट गेला. पाणी तसंच राहिलं बोरमध्ये, पाणी काढलं नाही. आपल्या झाडांना झालं असतं. कारण का की तो बोर अजिबात बिघडला होता. म्हणजे आम्ही फिटरला पण बोलवलं, तो म्हणाला काय बुशिंग काय गेले अजून काहीतरी काय असं त्याने सांगितलं होतं. बट तो आम्ही म्हटलं ठीक आहे, आमची आता अजून काय दुधाचं पेमेंट झालेलं नाही आहे, आज उद्या पैसे येतील, मग आम्ही मोटरवर काढू. तोपर्यंत म्हटलं मोटर काढायचीच नाही वरती, कशाला उगाच काढून ठेवायची मोटरवरती, म्हणून आम्ही मोटर काढली नाही वरती. तर आज सहज ते काल बसले होते, बसता बसता त्यांची नजर गेली. ते म्हणाले एकदा मी आकडा तर हलवून बघतो. माणसाच्या मनामध्ये विचार येतात, उशिरा का होईना <laughs> आले विचार. गेले तर ते आर्थिंग असते ना, आर्थिंगची तार अशी, ती बघितली, ती जॉईन झालेली अशा 2 तारी. मग त्यांनी ती काढली, काय केलं काय माहिती, परत आर्थिंग दिली त्याला. आणि बघतात तर बोर चालू झाला. आम्हाला किती आनंद झाला असेल आम्हालाच माहिती. <laughs> तसं आपल्याला काही नडत नाही, आपल्या विहिरीमध्ये पण सेपरेट मोटर आहे आपली छोटी. पण कसं आता ह्या दिवसात थोडं थोडं पाणी असेल ते असं वाटतं अजून असावा. नारळाची झाडं वगैरे जरा पाणी कमी पडायला लागलं त्यांना. मग काल संध्याकाळी आपला बोर चालू झाला आहे, त्यामुळे मला फार आनंद झाला आहे. <laughs> आणि मला आनंद का झाला ह्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करून व्हिडिओ बघू नका. आणि माझे व्हिडिओ आवडत असेल आणि जर तुम्ही माझ्या व्हिडिओवरती नवीन असाल तर माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक. <laughs> लाता मारतोय मला घालून ब्रुडो. तर अशा प्रकारे आजचा दिवस मी तुमची मीराताई तुमची रजा घेते, इथेच थांबते आणि पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा आणि तुम्ही आरोग्यदायी हेल्थ राहा अशी मी निसर्गाचरणी प्रार्थना करते आणि तुमची रजा घेते, इथेच थांबते.